ओझर येथे स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत महिला आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. प्राथमिक आरोग्य केंद्र ओझर येथे स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान अंतर्गत महिला आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या अध्यक्षा सौ लताताई तारळे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जनता पार्टी ओझर मंडल अध्यक्ष संतोष सोनवणे, दिलीप मंडलिक, उमेश कुलकर्णी सर, श्याम चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते. या शिबिरामध्ये मेडिकल कॉलेजमधील तज्ज्ञ डॉक्टरांची टीम उपस्थित होती. यामध्ये वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आनंद सुर्वे, डॉक्टर प्राची पवार, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुजित कोशिरे, आपला दवाखाना येथील डॉक्टर रिद्धी पाटील, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रतिभा जुनागडे यांचा सहभाग होता. या शिबिरात एकूण दोनशे सात महिलांची तपासणी करण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने स्त्रीरोग तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ, हाडांचे तज्ज्ञ, फिजिओथेरपिस्ट, हृदयरोग तज्ज्ञ, नाक कान घसा विशेषज्ञ यांच्या सेवांचा लाभ महिलांना मिळाला. यावेळी ओझर नगर परिषदेच्या आरोग्य विभागातील स्नेहा फडतरे, आरोग्य सेविका, आरोग्य सेवक, आशा कार्यकर्त्या, अंगणवाडी सेविका, आपला दवाखाना येथील डॉक्टर, समुदाय आरोग्य अधिकारी आणि वैद्यकीय अधिकारी सक्रियपणे कार्यरत होते. या शिबिरामध्ये महिलांची सामान्य तपासणी, वयवंदना योजना कार्ड वाटप, रक्त तपासणी तसेच गरोदर मातांची तपासणी करण्यात आली.
परिवार अभियान हे सतरा तारखेपासून तर दोन ऑक्टोबरपर्यंत, सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत आहे. याच्यामध्ये एकूण सतरा इंडिकेटर्सवर आपण शिबिरला आयोजित करणार आहे. म्हणजे आजचं हे पहिलं शिबिर आहे आणि ह्या शिबिरामध्ये एक्सपर्ट टीम आलेली आहे इथे वसंत पवार मेडिकल कॉलेजमधून. तर मुख्यतः आपल्याला याच्यात महिला, किशोरवयीन मुली आणि जननक्षम महिला ज्या आहेत त्यांची आपण स्क्रीनिंग करणार आहोत आणि लहान बालकांची पण आपण इथं तपासणी करून पुढील औषध उपचारासाठी आपण आपण औषध उपचार पण करणार आहोत. आणि जे आपला क्षयरोग असेल, सिकल सेल एनिमिया असेल, एनिमिया असेल किंवा त्यांचे आयुष्मान भारत गोल्डन कार्ड असतील, आभा कार्ड असतील, तर याची सुद्धा आपण ह्या शिबिरामध्ये आयोजन केलेलं आहे इथे. आणि पोषणाबाबत म्हणजे पोषण महासप्ताह पण आता ह्या मोहिमे म्हणजे पोषण महासप्ताह पण चालू असल्याने ह्या मोहिमेतच आपण तो मर्ज केलेला आहे. महिलांनी, जननक्षम महिलांनी, किशोरवयीन मुलींनी किंवा गरोदर मातांनी, स्तनदा मातांनी कुठल्या पद्धतीचा आहार घ्यावा याबद्दल पण आपण इथे मार्गदर्शन करत आहोत. क्षयरोगाबद्दल पण आपण इथे मार्गदर्शन करणार आहोत. तर या ठिकाणी सर्व मान्यवर आदरणीय टर्ले मॅडम असतील आणि गावातले मुख्य सदस्य असतील, हे उपस्थित राहिल्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सद्दाम पिंजारी, ओझर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.